चेहऱ्यावरील वांग म्हणजे नेमकं काय? चेहऱ्यावरील वांग, त्याचे जे डाग राहिले ते घालवायचे कसे, याबद्दल तुम्हाला माहीत नसेल तर अजिबात काळजी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात चेहऱ्यावरील वांग घालवण्यासाठीचे काही सोपे उपाय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हाय, हॅलो, नमस्कार, मी ऐश्वर्या पेवाल आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Lokmat Sakhi. आपल्यापैकी प्रत्येकालाच स्वतःचा चेहरा डागविरहित आणि सुंदर असावा असं वाटत असतं. आजकाल अनेक जणांना चेहऱ्यावरील वांगच्या समस्येला सामोरं जावं लागतं. चेहऱ्यावरील वांग म्हणजे पिगमेंटेशन ही एक अशी समस्या आहे जी अलीकडे बऱ्याच जणींना जाणवत असते. चला तर मग जाणून घेऊयात वांग घालवण्यासाठी काही सोपे आणि झटपट करता येतील असे घरगुती उपाय. सर्वात आधी हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की वांग म्हणजे नेमकं काय. तर आपल्या त्वचेत रंगद्रव्य निर्माण करणाऱ्या पेशींमुळे आपल्याला रंग प्राप्त होत असतो, ज्याला मेलानोसाइट्स असं म्हटलं जातं. मेलानोसाइट्स मेलेनिनचं उत्पादन करतात, ज्यामुळे त्वचेला रंग मिळतो. चेहरा मेलानोसाइट्स प्रभावित होतात तेव्हा त्वचेतील काही भाग जास्त प्रमाणात मेलेनिन निर्माण करतं, ज्यामुळे त्वचेच्या काही भागांचा रंग हा इतर भागाच्या तुलनेत जास्त गडद दिसू लागतो. त्वचेवर काळे डाग किंवा चट्टे आल्यामुळे तुमच्या सौंदर्यात बाधा निर्माण होते. पिगमेंटेशनची अनेक कारणं असू शकतात, पण मुख्य कारण आहे जास्त वेळ उन्हाच्या संपर्कात राहणं आणि अनेकदा यामागील कारण एखादी एलर्जीही असू शकतं. यावर काही सोपे उपाय तुम्ही नक्कीच घरच्या घरी ट्राय करू शकता. चला जाणून घेऊया चेहऱ्यावरील वांग जाण्यासाठी किंवा घालवण्यासाठी घरगुती उपाय. नंबर 1, कच्चा बटाटा. एक कच्चा बटाटा घ्या आणि तो अर्धा कापून घ्या. आता या कापलेल्या बटाट्यावर पाण्याचे काही थेंब टाका, म्हणजे ते ओलं करा आणि त्वचेवर लावा. आता ते 10 मिनिटं सुकू द्या आणि मग कोमट पाण्याने धुवून टाका. पिगमेंटेशनच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही महिन्यातून 3 ते 4 वेळा हा उपाय नक्कीच ट्राय करू शकता. Number 2, apple cider vinegar. Apple cider vinegar 1 चमचा आणि 2 चमचे पाणी एवढंच तुम्हाला लागणार आहे. ॲपल सायडर व्हिनेगर हे पिगमेंटेशनसाठी खूप चांगला घरगुती उपायांपैकी एक आहे. यामध्ये पाण्याचे काही थेंब टाकून ते पातळ करून घ्या. नंतर ते चेहऱ्यावर प्रभावित ठिकाणी लावा. 5 मिनिटं तसंच राहू द्या आणि मग कोमट पाण्याने चेहरा धुवून टाका. दिवसातून 2 वेळा ही प्रक्रिया तुम्ही करू शकता. या व्हिनेगरमध्ये बीटा कॅरेटिन असतं, जे फ्री रॅडिकल्सने सूर्यप्रकाशामुळे झालेल्या तुमच्या स्किनचं जे नुकसान आहे ते रिपेअर करतं. नंबर 3, कोरफड. 2 चमचे कोरफड जेल आणि अर्धा चमचा मध इथे तुम्हाला यूज करायचं आहे. आता ते यूज कसं करायचं आहे, तर सर्वात आधी एका बाउलमध्ये मध आणि कोरफड घ्या आणि ते मिक्स करा. हे मिश्रण 10 मिनिटं सेट होऊ द्या. हे मिश्रण सेट झाल्यावर ते चेहऱ्यावर लावा आणि 15 ते 20 मिनिटं तसंच राहू द्या. सुकल्यावर पाण्याने चेहरा धुवून घ्या. तुम्ही हा उपाय आठवड्यातून 2दा जरी केलं ना तरीही चालेल.
हे डार्क स्पॉट कमी करण्यासह मदत करतं आणि एवढंच नाही तर UV किरणांमुळे होणारं जे नुकसान आहे स्किनचं त्यापासून सुद्धा संरक्षण करतं. नंबर 4, दही. दही पिगमेंटेशनला दूर करण्यासाठी रामबाण उपाय समजला जातो. एका बाउलमध्ये 1 चमचा दही घ्या आणि ते त्वचेवर प्रभावित झाली जी जागा आहे तिथे लावा. 20 मिनिटं चेहऱ्यावर तसंच राहू द्या जोपर्यंत ते सुकत नाही. सुकल्यावर कोमट पाण्याने किंवा साध्या पाण्याने, थंड पाण्याने चेहरा धुवून घ्या आणि नंतर सुक्या टॉवेलने पुसा. दह्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील काळे डाग दूर होण्यास किमान 2 आठवडे लागू शकतात. हे हायपर पिगमेंटेशन कमी करून तुमच्या त्वचेचा रंग उजळण्यासाठी मदत करतं. दही तुम्ही 1 दिवसाआड नक्कीच लावू शकता. नंबर 5, केळं. अर्ध केळं घ्या, 1 चमचा मध, त्यात 1 ते 2 चमचे दूध हे तुम्हाला इथे यूज करायचं आहे. सर्वात आधी केळं कुस्करून घ्या. केळं पूर्णतः कुस्करल्यावर त्या दूध आणि मध घालून ते मिक्स करा. चांगलं मिश्रण होईपर्यंत ते मिक्स करत राहा. हे मिश्रण वांग आलं असेल त्या भागावर लावा. किमान 15 मिनिटं तसंच राहू द्या आणि मग चेहरा कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. आठवड्यातून तुम्ही 2दा हा उपाय नक्कीच करू शकता. नंबर 6, चंदन पावडर. 2 चमचे चंदन पावडर आणि 2 चमचा गुलाब पाणी एवढंच तुम्हाला लागणार आहे. 15 मिनिटं ही पेस्ट चेहऱ्यावर लावून ठेवा आणि मग कोमट पाण्याने चेहरा धुवून घ्या. आठवड्यातून 2दा तरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. चंदन हा एक उत्कृष्ट रक्त शुद्ध करणारा घटक आहे, ज्यामुळे तुमच्या त्वचेवरील वांग कमी होण्यासाठी लवकर मदत मिळते. हा घटक सनस्क्रीनमध्ये वापरला जातो, त्यामुळे त्वचेचं हानिकारक जे UV raise आहेत, ज्यामुळे तुमच्या स्किनचं नुकसान होत असतं, त्यापासून संरक्षण होऊन जातं. आम्ही जे काही उपाय सांगतो ते सगळेच उपाय तुम्ही करून पाहणार असाल तर आधी थांबा, तुम्ही आधी पॅच टेस्ट करून घ्या. पॅच टेस्ट म्हणजे थोडंसं तुमच्या हातावर जे काही तुम्ही स्किनवर लावणार आहात, तुमच्या चेहऱ्यावर लावणार आहात ते टेस्ट करून पहा आणि मगच ते यूज करा, जेणेकरून जर तुम्हाला चुकून माकून काही गोष्टी सूट होत नसतील तर तुम्हाला पटकन आधीच कळून जाईल. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सुचवू शकता. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Lokmat Sakhi.